बेसन पिठामध्ये 2 ते 3 साहित्य मिक्स करून देवांसाठी तांबे पितळांच्या देवांच्या मूर्त्यांसाठी उटणं बनवायचं आहे. अगदी सहज उपलब्ध होत्या या वस्तूपासून. यामध्ये ना लिंबू ना चिंच. आता उटणं बनवण्यासाठी मी हे तांब्याचं तामण घेतलेलं आहे, तेही अगदी चकाचक होतं. आता त्यामध्ये 2 ते 3 चमचे बेसन पीठ घेतलं, 1 चमचा दही घेतलं. त्यामध्ये सेंधव मीठ असतं ते घ्यायचं, नसलं तर आपलं साधं मीठ घेतलं तेही चालन. यामध्ये 1 चिमूट उटणं बनवायचं आहे म्हणजे हळद, त्यामध्ये 1 चिमूट हळद टाकलेली आहे. एक अगदी थोडंसं 2 ते 3 चिमूट लिंबू सत्व टाकलेलं आहे. हे सगळं हाताने मिक्स केलं. आता याची पाणी टाकून या पद्धतीने आपण उटणं बनवून घेतलं, म्हणजे जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आता हे जे उटणं आहे ते फक्त आपल्याला ना देव घासायचे, फक्त चोळायचे. देवांना हे उटणं अलगद हाताने चोळायचं आहे. आता स्वामींना हे उटणं मी या पद्धतीने लावून घेतलं. सगळ्या जेवढ्या तांब्या पितळाच्या मूर्त्या आहेत तेवढ्या याला हे उटणं आपण लावून घेऊ. सोन्यापेक्षाही जास्त चकाकी येते. लावल्या लावल्याच लगेच आपल्या ह्याच्यात महालक्ष्मी अंबा माता हे बघा लगेच त्याला चमक आलेली आहे. सगळ्याला उटणं लावून झालं. हे बघा मी हे तांब्याचं भांडं त्यालाही जो हात होता त्याला उटणं होतं हाताला, ते सहज चोळलं, तेवढं चकाक झालं. आता हे उटणं लावून लगेच आपल्याला स्वच्छ असं स्वच्छ पाण्याने या तामणामध्ये हे सगळे देव धुवून घ्यायचे आहे. धुत असताना धुण्याच्या आधी पुन्हा एकदा अलगद हाताने चोळून घ्यायचं, म्हणजे अजून चकाकी येईल. आता हे बेसन पीठ देवांना जे लावलं आहे ते व्यवस्थित बेसन पीठ म्हणजेच उटणं ते सगळं निघालं पाहिजे. हे बघा तामणही एकदम चमकायला लागलेलं आहे. त्यामध्ये मी हे उटणं बनवलं आहे.
एकदम 2 ते 3 पाण्याने स्वच्छ पाण्याने स्वच्छ धुवून काढलं. स्वामी एकदम चमकायला लागलेले आहे. आता स्वच्छ कपड्यावर सगळ्या देवांना आंघोळ घालून ठेवलेलं आहे. ज्या ठिकाणी डिझाईन आहे त्या ठिकाणी एकदा दोनदा वाढव हे उटणं चोळायचं, म्हणजे एकदम छान अशी देवांना चकाकी येते. अंबा माता हे बघा, महालक्ष्मी माता एकदम छान असं सोन्यापेक्षाही जास्त चमक आलेली आहे. देवाचा घंटा म्हणजे आपल्या किचनमध्ये उपलब्ध असलेल्या 2 ते 3 साहित्यामधून देवांसाठी ना केमिकल ना पितांबरी लावून अगदी छान असं उटणं बनवून अगदी सहज देवांना न घासता या पद्धतीने देव स्वच्छ केलेले आहे. आता हे जे पाणी आहे ते झाडांना टाकायचं. सगळे देव स्वच्छ आंघोळ घालून ठेवलेले आहे. आता देवाचा जो नॅपकिन असतो त्याने अलगद या पद्धतीने सगळं स्वच्छ पुसून घ्यायचं देवांना. या पद्धतीने सगळे देव स्वच्छ पुसून घेतलेले आहे.